राजस्थानातील अजमेरमध्ये एका भरधाव कारची दुभाजकाला धडक लागून भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात रस्त्यावरून जाणाऱ्या कारने अचानक पेट घेतला, ज्यामध्ये तीन जणांचा होरपळून मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अजमेरमध्ये शनिवारी रात्री अकराच्या सुमारास या भरधाव कारचा अपघात झाला. सदर घटनेविषयी मिळालेली अधिक माहिती अशी, रात्रीच्या सुमारास रस्त्यावरून जाताना ही कार अचानक दुभाजकाला धडकली. त्या दरम्यान या कारने पेट घेतला. गाडीला आग लागताच तिथे उपस्थित स्थानिकांनी क्षणाचाही विलंब न करता गाडीच्या काचा फोडल्या. पेटत्या कारमधून त्यांनी तरुणांना बाहेर काढलं. या कारमध्ये एकूण पाच जण होते. त्यातील दोघांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला तर एकाने रुग्णालयात दाखल करण्याआधीच वाटेत प्राण सोडला. सध्या या अपघातात बचावलेल्या दोघांवर जवाहरलाल नेहरू रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. कबीर सिंग आणि जय सांखला आणि सोहेल खान अशी या अपघातात मृत्यू पावलेल्या तरुणांची नावे आहेत. दरम्यान या कारला नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.